ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा, समृद्ध संपन्न झाली माझी मराठी भाषा. माझ्या मराठीचा गंध, माझ्या मराठीचा गंध जाई जुई मोगऱ्याचा, माझ्या मराठीचा संग संत साधू सज्जनांचा. कुसुमाग्रजांची प्रसिद्ध विशाखा, विसंची गाजली ययाती. माझी मराठी दिव्य भाषा, जशी जोडती शब्दातून नाती. असतील जगी लाखो शब्द, असतील जगी भाषा हजार, माझ्या मराठी भाषेचा गोडवा नित्य आहे सदाबहार. कीर्तन, भजन, ओवी, पोवाड्याने माझी मराठी सजली, शब्द अलंकाराचा साज लेऊन माझी मराठी बहरली. तर तुम्हा सगळ्यांना मराठी राजभाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.